आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी कमी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्याने परमानेंट रोजगार मिळेल एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे आणि ते, ते आपले सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आपल्या या चॅनल वर मित्रांनो एक युवा वर्गासाठी एक आनंदाची बातमी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आता पन्नास टक्के युवकांना त्यांच्या आस्थापनामध्ये तिथे जे काम करतात तिथे आता परमनंट जॉब भेटणार आहे अशी माहिती राज्याचे उद्योग मंत्री श्री मंगल प्रभात लोढा यांनी त्यांच्या पत्रकार परिषदमध्ये दिली आहे मित्रांनो जर तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना माहित नसेल तर मित्रांनो ही योजना बेरोजगार सुशिक्षित युवकांसाठी रोजगार देण्यासाठी ही योजना बनवलेली आहे या योजनेअंतर्गत सरकारचे दहा लाख जॉब द्यायचे एक लक्ष आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला सरकारी आस्थापनामध्ये सरकार आता जॉब देत आहे व पन्नास टक्के युवकांना आता इथेच परमनंट जॉब भेटणार आहे अशी माहिती कौशल्य व उद्योग मंत्री श्री प्रभात लोडा यांनी त्यांच्या पत्रकार परिषद मध्ये दिली आहे काय ते म्हणाले आहेत सर्व माहिती आपण पाहू या अंतर्गत आज महाराष्ट्रने एक लाख दहा हजार चा अंक गाठलेला आहे आजच्या दिवशी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वाने हा सांगायचा आनंद होतो की त्यामध्ये साठ हजार विद्यार्थी रजू पण झालेला आहे यामध्ये दोन लाख एकवीस हजार दोनशे चव्वालीस या मोठी संख्यामध्ये प्रशासकीय आपली नोंदणी केली होती आणि आठ हजार एक सत्तर त्यापेक्षा जास्त आस्थापनाने पण आपला यामध्ये इंटरेस्ट दाखवला रजिस्ट्रेशन पण केला हा एक महाराष्ट्रने पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र देशची स्किल कॅपिटल बनेल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माननीय उपमुख्यमंत्री माझे नेते माननीय ने देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीनच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने या योजना सुरू केली हा प्रत्येक उद्योग कोणत्या शहरामध्ये जायचा कोणत्या स्टेटमध्ये जायच्या निवड करण्यापूर्वी तीन चार गोष्टी जे बघता त्यामध्ये तिथे लँड आहेत का तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे तिथे रॉ मेटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगारसाठी लोक उपलब्ध आहेत का आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळेस प्रश्न त्याने असा विचारता की तुमचा एक्सपिरियन्स काय आत्ता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे ते आमचे मानधन पण देणार आहे आणि मा आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट तिथे ज्या जे ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमानेंट रोजगार मिळेल एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्र मध्ये आता आम्ही सुरू केली आहे ना ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्र लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही असतात त्यांच्या सहयोगातून हा क्रांती आता सफलताच्या मार्गवर पुढे जात आहे